लग्नाची बेडी या मालिकेच्या सोळा डिसेंबरच्या भागामध्ये राघव सांगत असतो, डॉक्टर सिंधू तुम्ही याला तुमच्या रूममध्ये घेऊन जा असं म्हणत आता राघव पूर्णपणे विनूचा ताबा सिंधूकडे देतो आणि रत्नपारख्यांना हे काही आवडत नाही. इकडे राणीलासुद्धा हे अजिबात आवडत नाही आणि ती म्हणते, राघव काय केलंस तू हे? याच्यावरती राघव तिला हाताने शांत करतो आणि आत्ता विनूला सिंधूची गरज आहे, तुझी नाही, हे तिला पटवून देतो. विनूसाठी आपल्याला हे सगळं करावंच लागेल, शांत बस तू असं म्हणत राघव आता राणीला शांत करत विनूचा ताबा सिंधूकडे देतो. तोपर्यंत अन्वी कॉलेजला आली असते आणि ती सगळी घटना आपल्या मैत्रिणीला सांगत असते. मैत्रीण म्हणते, तू नको काळजी करू, सगळं काही ठीक होईल. यावरती अन्वी सांगते, कसं काय, आमचे घरचे सिम्मालाच दोष देत आहेत, ती एकटीच समजूतदार आहे जी ती विनूला समजवण्याचा प्रयत्न करते, त्याला सांगते आहे. आणि ते बोलता बोलता अन्वीचं लक्ष समोर असलेल्या काही टार्गेट मुलांकडे जात असतं. तर तिची मैत्रीण सांगते, अगं सिनियर आहेत, तू दुर्लक्ष कर, पण ही मुलं दुसरी तिसरी कुणी नसून टवाळखोर मुलं असतात आणि ती पुन्हा एकदा अन्वीला छेडतात. मुद्दाम अन्वीला छेडण्यासाठी नाटक करतात. मग अन्वी चिडते आणि म्हणते, सोडणार नाही हं तुम्हाला, मी कोण आहे तुम्हाला माहिती आहे ना, मी I P S Raghav Ratnaparkhi यांची भाची आहे. मग तिची मैत्रीण म्हणते, यांच्या नादी लागू नको, तू निघून जा. ॲक्च्युली ही तीन मुलं कट्टा गँगची माणसं असतात आणि त्यांचे कट्टा गँगचे छोट्या छोट्या पुण्यामध्ये लोकांना लुटण्याचे प्लॅन असतात. मग अन्वीला तिची मैत्रीण तिकडून घेऊन जाते, पण अन्वी त्या तिन्ही मुलांचे चेहरे नीट पाहते. इकडे रागावलेल्या विनूला समजवण्यासाठी सिंधू आणि सावी दोघीजणी जेवण घेऊन येतात आणि विनू, हे बघ, जेव्हा जेव्हा कधी मला लहानपणी राग यायचा ना तेव्हा माझे आप्पा मला नाकावरच्या रागाला औषध काय असं म्हणत खाऊ भरवायचे, तुला पण मी आता हे गाणं म्हणून भरवू का असं म्हणत विनूला समजवण्यासाठी सावी आणि सिंधू खूप प्रयत्न करत असतात. विनूला काय काय बोलून त्याला भरवत असतात. विनू जेवायला मात्र तयार नसतो. मग सिंधू त्याला छान गोष्ट सांगते, गाणं म्हणून दाखवते. तितक्यात तिथे राघव येतो आणि हे सगळं पाहत असतो. मग आता हळूहळू करत सिंधूने विनूच्या तोंडामध्ये एक घास चारलेला असतो. विनू तो घास खातो. सावी म्हणते, विनू जेवला, विनू जेवला. तितक्यात मधू येते आणि हे सगळं पाहते. मधू हे पाहते तोपर्यंत आता सगळं जेवण विनूचं संपलेलं असतं आणि विनू आत निघतो. त्याला आता मधू आवाज देते, विनू, पण विनू काहीच बोलत नाही. तो मधूच्या हातामधलं ताट पाहत पण नाही, तिकडून निघून जातो. त्यावरती राघव म्हणतो, बरं झालं, thank you doctor Sindhu, तुम्ही आज जे केलं ना, तुम्हाला आठवतंय का ज्या वेळेला तुम्ही सुद्धा रागवायचात ना त्यावेळेला मी सुद्धा आप्पांची हीच गोष्ट सांगून तुला जेवायला लावायचो, आठवतंय का तुला? सिंधू म्हणते, काही गोष्टी मनावरती अशा कोरलेल्या असतात ना ज्या कधी माणूस विसरूच शकत नाही. आणि दोघंजणं भूतकाळामध्ये रमलेले बघून राणी तिथे डिस्टर्ब करण्यासाठी येते आणि म्हणते, सिंधू अजूनही विनू जेवला नव्हता, इतका हलगर्जीपणा कसा काय करू शकतेस तू? सिंधू म्हणते, तुमचा राग मला कळतोय, कारण एका आईला राग येणं साहजिकच आहे, पण काळजी करू नका, हळूहळू विनू होईल बरा.
इकडे आता राणीला मात्र हे पटलेलं नसतं. राणी म्हणते, तुला अजूनही असंच वाटतंय का की सिंधूकडेच आता विनूला ठेवावं? विनू माझा मुलगा आहे, मी त्याची आई आहे. राघव म्हणतो, विनूसाठी जे योग्य आहे तेच मी केलंय. आत्ता विनूला सिंधूची गरज आहे, तुझी नाही. आणि मी विनूसाठी काही करू शकतो, तू कितीही काही बोललीस तरी. दोघांच्या चक्क आता भांडणं होतात आणि राणी रडायला लागते. मग तिकडे रुक्मिणी येते आणि म्हणते, काय झालं, काय बोलला राघव? यावरती राणी म्हणते, तो ना विनूला सिंधूकडे ठेवायचं म्हटला आणि त्याच्यात पण काही हे नाही आहे, पण आज माझ्याशी तो सिंधूमुळे भांडला. यावरती रुक्मिणी म्हणते, मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे की अगं तुझ्यामध्ये आणि राघवमध्ये सिंधू आणि सावी या दोघींच्यामुळे फूट पडते, तुला समजत नाही आहे. तूच तुझ्या पायावरती धोंडा मारून घेतलायस. विषाची परीक्षा घेण्यासाठी हे विचित्र काम केलेलं आहेस तू राणी. या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर तुला या दोघींनाही बाहेर काढलं पाहिजे. तोपर्यंत आता ही कट्टा गँग कुठे आता पुन्हा एकदा हल्ला करायचा किंवा कुठे चोरी करायची याचं प्लॅनिंग करत असताना त्यातला एक माणूस म्हणतो, ती मॅगी आहे ना, तिची आपल्याला भीती वाटते हं, ती I P S Raghav रत्नपारखीची भाची आहे. यावरती तो दुसरा लीडर म्हणतो, काही घाबरायचं कारण नाही आहे, आता आपण छानपैकी आपल्या चोऱ्या करत राहायचं आणि त्यांचं चोरीचं नेक्स्ट टार्गेट असतं रत्नपारख्यांचं घर. तोपर्यंत इकडे आता सिंधू, सावी आणि विनू या दोघांना झोपवते. तोपर्यंत राघवला काही झोप येत नसते, तो सतत अस्वस्थ असतो. विनू झोपला का, त्याने काय केलंय ही माहिती काढण्यासाठी तो सारखा सिंधूच्या रूममध्ये डोकावत असतो आणि सिंधूला विचारतो, विनू झोपला का? त्यावरती सिंधू ॲक्शन करूनच, हो विनू झोपलाय, काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल असं म्हणत राघवला समजवत असते. आणि हे सगळं राणी पाहते आणि तिला खूप राग येतो. राघव तिथून निघून जातो. राणी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, काय आता मी विनूला घेऊन जाऊ का, तिथून झोपलाय ना तो? यावरती राघव म्हणतो, तो झोपलाय पण त्याला तिथून आणण्याची गरज नाही आहे, त्याला तिथेच राहू दे, तिथे तो शांतपणे झोपेल, तू उगाचच पुन्हा पुन्हा त्याला त्रास द्यायला जाऊ नको असं म्हणत आता इकडे राणीला तो समजवतो. राणी सांगत असते, हे बघ तू ऐक ना माझं, पण राघव काही ऐकायला तयार नसतो. मग राणी आता टोकून टोकून पाहत असते आणि विचार करते, राघव तर राघव पण विनू पण माझ्यापासून लांब गेलाय, या सिंधूमुळेच हे सगळं होतंय, काकूंचं मी ऐकलं नाही त्यामुळे हा सगळा गोंधळ होतोय. दुसऱ्या दिवशी घरामध्ये विनूसाठी पूजेची तयारी चालू असते. म्हणजे आता आदल्या रात्री राणीने राघवला सांगितलेलं असतं की आम्ही विनूसाठी उद्या पूजा करणार आहोत आणि त्यासाठी तुला जमेल ना यायला. राघव म्हणतो, काळजी करू नको, मी येईन. मग दुसऱ्या दिवशी सिंधू, विनू आणि सावी हे तिघच जण घरी थांबून बाकी सगळे पूजेला जाणार असतात. सिंधू आता दोन्ही मुलांना ब्रेकफास्ट करवत असते. तितक्यात तिथे आता ऋतुजा आणि रेश्मा येते आणि वहिनी नाश्ता झाला का, वहिनी नाश्ता झाला का? राजश्री म्हणते, हो नाश्ता झालाय, प्रसादाची तयारी चालली, प्रसाद झाला की सगळ्यांना नाश्ता देते. रुक्मिणी सांगते, आपल्याला स्वतःला हवं आहे तर आपण उठून घ्यायचं असतं, काय चाललंय तुमचं, असं म्हणत रुक्मिणी टोमणाच मारते.
तोपर्यंत राघव येतो आणि म्हणतो, कसं काय, कोण कोण कसं काय देवळात चाललेलं आहे? याच्यावरती आता इकडे रुक्मिणी सांगते, रत्नाकर, ऋतुराज हे परस्पर तिकडे गेलेले आहेत, रिषभ पेढीवरती गेलेला आहे, आत्ता इकडून ऋतुजा आणि मी जातो आहोत आणि नंतर मग राजश्री प्रसाद करून घेऊन येईल. त्यावरती राघव सांगत असतो, ठीक आहे, तुम्ही सगळ्यांनी केलेलं प्लॅनिंग बरोबर आहे, पण आई एकटीच येणार आहे का? यावरती ऋतुजा म्हणते, नाही नाही, वहिनींसोबत एकदा ना आपण रेश्माला सुद्धा पाठवूया, रेश्मा आणि वहिनी येतील सोबत, म्हणजे रेश्मा आली तर हो म्हणजे. असं म्हणत आता ऋतुजा सांगते की रेश्मा आणि राजश्री वहिनी येतील, आम्ही सध्या पुढे होतोय. असं म्हणत असताना इकडे आता सावी आणि विनू छानपैकी खाऊ खात असतात. तितक्यात मधू येते आणि राघव म्हणतो, हे बघा, तू आपण सगळेच आज घराबाहेर चाललोय, तुम्हाला माहिती आहे ना कट्टा गँगने ह्या पुण्यामध्ये धुमाकूळ मांडलाय, त्यामुळे जाताना सगळ्या गोष्टी बंद करायच्या आहेत, लॉकर लावायचे आहेत, सगळी दारं कड्या कुलपं व्यवस्थित बंद करून आणि मगच तुम्ही घराबाहेर बा पडायचं आहे. यावरती रुक्मिणी म्हणते, हो, सगळ्या घरच्यांना सूचना देऊच या आणि घरात जी माणसं थांबतायत ना त्यांनासुद्धा सांगूया ह्या घराची काळजी घ्यायला. यावरती राघव म्हणतो, सगळं सामान म्हणजे सगळे दागिने वगैरे तिजोरीत आहेत ना? यावरती ऋतुजा म्हणते, हो हो, सगळं तिजोरीत ठेवलेलं आहे. राघव म्हणतो, कुणीही हलगर्जीपणा करू नका, कारण पुण्यामध्ये जी कट्टा गँग आहे तिच्या संदर्भात आज माझी मीटिंग आहे, त्यामुळे मला मीटिंगवरून यायला खूप लेट होईल. असं म्हणत राघव आता देवळातून परस्पर मीटिंगला जाणार असतो आणि मीटिंगवरून घरी यायला उशीर होणार असतो असं सांगतो. रुक्मिणी म्हणते, ठीक आहे, आम्ही सगळ्यांनी तर कडेकोट बंदोबस्त केलेला आहे, पण जी माणसं घरात आहेत त्यांनी पण काळजी घ्यावी असं म्हणत ती सिंधूला टोमणा मारते. सिंधू, विनू आणि सावी हे तिघच जण घरात थांबणार असतात, बाकी सगळेच जण आता पूजेसाठी बाहेर पडणार असतात. तोपर्यंत इकडे आता राघव सगळ्यांना सूचना देतो. आता इकडे निघताना सिंधूला पण सांगतो आणि सगळेच जण बाहेर पडतात. राणीचा मात्र अजिबात मूड नसतो. राणी खूप अस्वस्थ असते, तिला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो, कारण कारण विनू आणि राघव हे आपल्यापासून लांब जात आहेत याचं तिला खूप दुःख होत असतं. सगळेच जण पूजेला निघतात, पण तोपर्यंत कट्टा गँगचा पुढचा निशाणा असतो राघव रत्नपारखी यांचं घर. आणि नेमके सगळे बाहेर पडतात, राजश्री निघणारच असते, पण तेवढ्यात तेवढ्यात आता अन्वी तिकडे येते, सावी घरात असते, विनू घरात असतो आणि कट्टा गँग हमलाबोल करते. कट्टा गँगने हमलाबोल केल्यावरती राजश्री म्हणते, हे बघा, तुम्हाला जे काही हवंय ना ते तुम्ही इथून घेऊन जा, फक्त आमचा जीव नका घेऊ, आमच्या जीवाला कोणताही धोका होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या, तुम्हाला जे हवे ते घरातलं घेऊन जा. पण हे सगळं करत असताना अन्वीचं लक्ष त्या मुलांकडे जातं आणि अन्वीच्या लक्षात येतं की याला मी कुठेतरी पाहिलंय. ज्या वेळेला कॅन्टीनमध्ये त्यांची चुकामुक किंवा कॅन्टीनमध्ये त्यांची बोलाचाली झालेली असते, भांडणं झालेली असतात, तेव्हाच अन्वीने त्यांचा चेहरा पाहिलेला असतो आणि अन्वी लगेचच त्याचा चेहरा ओळखते. राजश्री सांगत असते, प्लीज आम्हाला काही करू नका, तुम्हाला जे हवे ते घेऊन जा.
तोपर्यंत राघव आणि सिंधू एका रूममध्ये कसे काय अडकले असतात माहीत नाही, पण सावी सांगत असते मला सोडा सोडा. आता इकडे सिंधू सांगते मला बाहेर जायला पाहिजे. राघव तिचा हात धरतो आणि तिला बाजूला खेचतो आणि म्हणतो शांत बस, आपल्याकडे कट्टा गँगने हल्लाबोल केलाय. आत्ता जर तू बाहेर गेलीस आणि त्यांना कळलं आपण इथे आहोत तर तिकडे बाहेर असलेल्या लोकांच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे तू शांत राहा, आपण बघू काय करायचं ते. यावरती सिंधू म्हणते पण सावी बाहेर अडकले. राघव म्हणतो मी सांगतोय ना शांत बस, सावीला काहीही होणार नाही, मी सावीला काही होऊ देणार नाही. असं म्हणत राघव आता इकडे सिंधूला शांत बसायला सांगतो आणि आता दोघं मिळून त्या कट्टा गँगला पकडण्याचा प्रयत्न करणार असतात. कारण या सगळ्यामध्ये आता सिंधू सिंधू तर एक्सपर्टच असते, राघव स्वतः I P S अधिकारी, दोघं मिळून कट्टा गँगला कसे पकडणार, या सगळ्यामध्ये किती छान छान गमती जमती पाहायला मिळणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.